नमस्कार, Maharashtranews24live करता मी विशाल राठोड आपल्या सगळ्यांचे स्वागत करतोय. आपण आलेला इथं साहेब मुंबईमध्ये. तर इथं मराठा भीड हा एवढी जमलेली आहे की हा मराठा भीड आज कोर्टाने एक दिवसाचा आदेश दिलं होतं, तरी बी आज टाईम झालेले आहे, 5-5:30 वाजत आलेले आहे, तरी बी इथं कोणी उपस्थित नाही झाले. तसेच आपले देवेंद्र फडणवीस साहेब, तसेच एकनाथ साहेब शिंदे साहेब, तसेच अजितदादा साहेब कोणीच इथं उपस्थित नाही झाले. तसेच आपले जरांगे पाटील उपोषणाला इथं बसेल आहे. तर आजच्या आज उपोषण खतम होणार आहे. तर
मनोज दादा जरांगे पाटील इथल्या 24-64% ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि आज ते आझाद मैदानावर आंदोलन करतायत. नाशिक जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण ताकदीनिशी नाशिक जिल्ह्यातील सर्व लोक काल रात्री आणि आज सकाळी सुद्धा नाशिकवरून निघाले आहेत. मोठ्या प्रमाणात या आंदोलनाला यश निश्चित मिळणार आहे. कालच आम्ही माध्यमांमध्ये सांगितलं का लालबागचा राजा आमच्या स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं का मुंबईमध्ये मराठे जर धडकले तर 100% ते आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाही. हा गणपतीनं आम्हाला देखील विश्वास दिलेला आहे. या निमित्तानं सांगतो, ओबीसीचे नेते फक्त आणि फक्त आम्ही कुणबी आहोत.
आपल्या सरकारला कळत नसेल की आरक्षण दिलंच पाहिजे, ते सरकार मुद्दाम म्हणून जाणून बुजून करत आहे असं मला वाटतं. कारण एवढा मॉब पाहिल्यानंतर टीव्ही चॅनलवाले पण असे हे झाले त्यांना आश्चर्याचा धक्का बसला की एवढा मॉब आला कसा. की अगोदर वाटलं सुद्धा नव्हतं की मनोज दादाच्या आवाजाला एवढं महत्व आहे. आणि काही म्हणले आता आरक्षण बारगळत हे होईल, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये इथे लोकांची संख्या पाहून आता तरी सरकार जागे होईल असं मला वाटतं.
साहेब, सकाळपासून आता अर्धा तास राहिलेला आहे. कोर्टाने आदेश दिले होते एक दिवसाचं, आता अर्धा तास राहिला, अर्ध्या तासामध्ये काय होईल असं?
हा, नाही नाही, वकिलाची टीम आहे ना, दादाची पण एक वकिलाची टीम आहे, त्यांनी अर्ज बी दिलाय. जे काय करायचं ते रितसर करायचं, कायद्याच्या चौकटीत राहून हे झालं पाहिजे असं दादाचं मत आहे. आणि त्या दृष्टीने दादा चाललेले.
कोण म्हणतंय येत नाही? एक मराठा, एक मराठा. कोण म्हणतंय येत नाही?
बापाचं आम्हाला पूर्ण ओबीसी मधनं आरक्षण पाहिजे आहे. त्यासाठी सगळ्या सोयऱ्याचा आदेश जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत मनोज दादा या इथून मुंबईमधनं हलणार, आझाद मैदानावरनं हलणार नाही.
वारंवार आम्हाला आश्वासन देऊन
वारंवार वारंवार जे आम्हाला गव्हर्नमेंटकडनं दुसरा एखादा कोणता तरी नेता पाठवून देतात किंवा हे तुमच्या भावकीचा आहे, तुमचा सोयरा आहे या हिशोबानं, पण आम्हाला त्यांची गरज नाही. जे मनोज दादा म्हणतील त्या पद्धतीनंच आम्हाला इथून निघायचंय.
साहेब, आपली मागणी पुरी सरकार
सरकार आमची मागणी जर पूर्ण करणारी राहिली असती तर आम्हाला इथपर्यंत यायची गरज पडली नसती. ते भीक मागव सरकार आहे, ते गणित म्हणजे 4 जणांचे गोळा करून केलेलं सरकार आहे. त्यांना असंच विनंती आहे की होईल तेवढं तुम्ही आम्हाला मदत करा, आम्हाला आरक्षण जे आहे ओबीसी मधनच द्या, आमची तुम्हाला विनंती आहे.
आणि एक सांगायचं साहेब, सकाळपासून इथं सगळे आलेले आहेत, एक कोणते नेते सकाळपासून भेटायला आलेले आहे काय पाटलाला?
नाही, पाटलाला एक दोन नेते भेटायला आले नाही, एक दोन नेते भेटायला आले, पण ते कशापायी आम्ही तुम्हाला सपोर्ट करतोय.
आश्वासन, फक्त आश्वासन.
हा, आश्वासनासाठी की बाबा कुठपर्यंत आलं काय नाही, पाटील तुमचं काय आहे, तुम्ही संध्याकाळी 6च्या नंतर बसणार आहेत का नाही बसणार आहेत, हे सगळं विचारण्यासाठी पाटलांना.
फक्त आम्हाला आश्वासन आहे.
मर्द मराठा सुर शिवाजी जागवा मनी जरा, शपथ मराठा रक्ताची स्वाभिमानाने शिवधर्म खरा. पाठ वाहला रक्ताचा तो प्रत्येक मावळा धडपडला, दुश्मनाला धुरसावले तेव्हाच भगवा फडफडला. दुभंग झाली धरती माता, सूर्य डोळे झाकून गेला, मराठी वाघास पाहता प्रत्येक शिकारी वाकून गेला. नजरे सीना फिरली नजर कधी खचला ना कोणाला, राजा छत्रपती महान तिला आई म्हणाला. मानाचा मुजरा करीत रायगड आणि शिवनेरी किल्ला, हृदय बोलते रायगड अमरी, राजे परत जन्म घ्या या भूमीवरी, या भूमीवरी, या भूमीवरी, या भूमीवरी. अरे अंधार पडलाय भ्रष्टाचाराचा, अंधार पडलाय भ्रष्टाचाराचा, न्यायाचा दिवा पाहिजे भारत देशाला, पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊचा शिवा पाहिजे. नेते झाले अफजल खान, रायगड काश्मीरवर केले हल्ले, आणि मराठ्याच्या तलवारीवर मराठ्याचे हल्ले. मराठी माणसाचा मराठी माणसाविषयी स्वाभिमान हवाय, पुन्हा एकदा भारत.
जे मनोजदादा जरांगे पाटील हे सर्व स्वी जीवपणाला लावून आज लढत आहेत. या आंदोलनाला पूर्ण महाराष्ट्रातून पूर्ण मराठा समाज असेल, आणखीन जो छोटा मोठा लहान भावा समान जे मानणारा समाज असेल, हे ताकदीने मुंबईच्या दिशेने आलेले आहेत. जे मनोजदादा आज इथं आलेले आहेत, आरक्षण घेणार तरच मी इथून जाणार.
एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की
आणि या आंदोलनासाठी, या आंदोलनासाठी आम्ही.
मनोज दादा जरांगे पाटील इथल्या 24-64% ओबीसी समाजाचे नेते आहेत आणि आज ते आझाद मैदानावर आंदोलन करतायत. नाशिक जिल्ह्याच्या वतीनं संपूर्ण ताकदीनिशी नाशिक जिल्ह्यातील सर्व लोक काल रात्री आणि आज सकाळी सुद्धा नाशिकवरून निघाले आहेत. मोठ्या प्रमाणात या आंदोलनाला यश निश्चित मिळणार आहे. कालच आम्ही माध्यमांमध्ये सांगितलं का लालबागचा राजा आमच्या स्वप्नात येऊन त्यांना सांगितलं का मुंबईमध्ये मराठे जर धडकले तर 100% ते आरक्षण घेतल्याशिवाय परतणार नाहीत. हा गणपतीनं आम्हाला देखील विश्वास दिलेला आहे. या निमित्तानं सांगतो, ओबीसीचे नेते फक्त आणि फक्त आम्ही कुणबी आहोत म्हणून सांगतो, ओबीसीचे नेते फक्त आणि फक्त मनोजदादा जरांगे पाटील इतक्या मोठ्या समूहाचं नेतृत्व मनोजदादा जरांगे पाटील करतायत. त्यांच्या आंदोलनाला 100% यश मिळणार आहे हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणे सांगतो.
धन्यवाद साहेब तुम्ही सांगितल्याबद्दल. सकाळपासून आधी या मुसळधारामध्ये, या पावसामध्ये सगळे मराठा बांधव आपल्या इथं तरी बी कोणते नेता सकाळपासून कोणी इथं तुम्हाला भेट दिलेली आहे का?
आम्हाला कोणी नेता भेटलेला नाही आणि आमच्या आता सरकारकडनं जी काय अपेक्षा आहे, तर फडणवीस हुशार मुख्यमंत्री म्हणून गणले जातात. फडणवीसांनी एक निर्णय घ्यावा. मराठ्यांच्या देवघरात फोटो लावण्याची संधी फडणवीसांनी सोडू नये. गणेशोत्सव चालू आहे. मराठी इथं तुम्ही 5,000 लोकांची जागा दिली, ही फार छोटी जागा आहे. इथं BSE आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंज सारखे ऑफिस आहेत. मराठ्यांना ती जागा कमी पडेल. म्हणून सांगतो, फडणवीस साहेब, जास्त अंत पाहू नका. मराठ्यांचं सरसकट ओबीसीकरण झालं पाहिजे. मराठ्यांना 50%च्या आतच आरक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका घेऊनच सर्व मराठा समाज आज जरांगे पाटलांच्या सोबत ताकदीनिशी उभा आहे.
धन्यवाद भाऊ तुम्ही सांगितल्याबद्दल.